हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी संध्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते the Mangal stitching हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला इथे बाहीला जोड कसा द्यायचा हे दाखवणार आहे. ज्या कोणी आपल्या मैत्रिणी नवीन शिकत असतील ना त्यांनासुद्धा हे प्रॉब्लेम नक्कीच येणार आहे. तर तुम्हीसुद्धा हे व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून मी कशा पद्धतीने इथे बाहीला जॉईंट देते. तुम्हाला वरच्या फॅब्रिकला किंवा खालच्या अस्तरच्या फॅब्रिकला कोणत्याही फॅब्रिकला जोड द्यायचा असेल तर तुम्ही तो कशा पद्धतीने द्यायचा आहे तोच मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला जास्त वेळ न लावता सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बाहीची रुंदी टाकून घ्यायचं आहे आणि जे काही तुमची बाही असेल ती तुमच्या मेजरमेंटनुसार तुम्ही इथे कट करून घ्यायचं आहे. बघू शकतात मी अशा पद्धतीने क्रॉस मुंडा मोजून घेत आहे. आपला इथे 7.75 इंचपर्यंत क्रॉस मुंडा किंवा 8 इंच अशा पद्धतीने मुंडा आलेला आहे. मुंडा राऊंड इथे मी 8 इंचचा टाकून घेतलेला आहे आणि समोर तुम्ही बघू शकता तिथे 1.5 ते 2 इंचापर्यंत आपला इथे जोड लावावा लागणार आहे. आता इथे बाहीची लांबी मोजून घेऊयात. लांबी इथे माझी 10 इंचाची आहे. ह्यामध्ये मी 1 इंच प्लस करून घेतलेली आहे. 9 इंचाची बाही आपली इथे तयार होणार आहे. आता बघू शकता तुम्ही एवढं आपलं कापड इथे कमी पडलेलं आहे. तुमचं कदाचित वरचं सुद्धा कापड मेन फॅब्रिक जे आहे ना ते सुद्धा कमी पडलेलं असेल. माझं इथे खालचं जो अस्तरची पीस आहे ना तीच कमी पडलेली होती, त्यामुळे मी खालच्या अस्तरच्या पीसाला जॉईंट देणार आहे. सर्वात आधी तर जी बाही कट केलेली आहे तिला सेंटर काढायचं आहे, जेणेकरून आपण जे काही बाजूने जॉईंट देऊ त्याला व्यवस्थित असा बाहीला शेप देता येईल. ह्यासाठी सेंटरमधून एक कट लावून घ्यायचा आहे. बघू शकतात मी इथे सेंटरला कट देऊन घेतलेला आहे. आता इथे आपल्याला एका साईडला बाही जोडायची आहे. तुम्ही कोणत्याही साईडला ही बाही जोडून घेऊ शकता. तुम्ही वरच्या किंवा खालच्या साईडला जोडून घ्या, समोरच्या किंवा पाठीमागच्या कोणत्याही भागावरती तुम्हाला हे जॉईंट आला तरी काही हरकत नाही, कारण का हे आपलं अस्तरचं पीस आहे, आपल्याला वरून जॉईंट द्यायचं नाही आहे, कारण का आपलं वरचं जे अस्तर आहे ना ते पूर्ण एक्स्ट्राचं आहे, कुठेही कमी पडलेलं नाही आहे. हे आपलं मेन फॅब्रिक जो अस्तर आहे ना तोच आपल्याला कमी पडलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात मी खाली आणि वरी खाली आणि वरती एक्स्ट्राचाच कापड ठेवून घेतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने एक्स्ट्राचं कापड ठेवायचं आहे आणि वरून एक साधारणतः हाफ इंचाची शिलाई करून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच तुम्ही सुद्धा खाली आणि वरी एक्स्ट्राचंच कापड ठेवा, जेणेकरून आपल्या बाहीला व्यवस्थित आपल्याला शेप देता येईल. त्यामुळे कमी अस्तर घ्यायचं नाही आहे, कुठेही बाही आपल्याला बाहीचा जो जॉईंट आहे ना तो देताना कमी पडणार नाही. आता मी शिलाई करून घेतलेली आहे. आणखी एक ह्यावरून शिलाई करून घेऊया, जेणेकरून हे जे पार्ट आपण जॉईंट केलेलं आहे ते नंतर उसवणार वगैरे नाही, त्यामुळे आपण आणखी एक रिपीट शिलाई करून घेऊया. आता हे शिलाई केलेला पार्ट आपल्याला पलटून घ्यायचा आहे आणि मग वरून दाबटीप देऊन घ्यायचा आहे.
मी आणखी एक शिलाई करून घेतलेला आहे. आता हे जो आपला पार्ट आहे ना तो आपल्याला अशा पद्धतीने पलटून घ्यायचा आहे आणि मग वरून एक शिलाई करून घ्यायचा आहे. ही आपली दाब शिलाई असणार आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी इथे दाब शिलाई करून घेतलेली आहे. एकदम परफेक्ट असा आपला इथे जॉईंट बसणार आहे, कुठेही कोणत्याही साईडने कमी जास्त होणार नाही. जर तुम्ही सुद्धा नवीन शिकत असाल तर तुम्ही ह्या पद्धतीने बाहीला जॉईंट द्यायचा आहे. तुमची सुद्धा बाही कमी पडली असेल तर ह्या पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जॉईंट द्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने आता आपल्याला सेंटर पकडून पूर्ण बाही जशाच तशी एकमेकांवरती दोन्ही पार्ट खालचा आणि वरचा ठेवून घ्यायचा आहे. आणि जो आपण एक्स्ट्राचा पार्ट जोडलेला आहे, जो आपण फॅब्रिक जोडलेला आहे ना त्याला अशा पद्धतीने पलटून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही जो आपला बाहीचा शेप आहे ना त्यानुसार इथे पूर्ण एक्स्ट्राचा पार्ट कट करून काढायचा आहे. बघा तुम्ही इथे आपला साधारणतः 2 इंचापर्यंत जॉईंट लावून झालेला आहे. तो एकदम परफेक्ट असा जॉईंट देऊन झालेला आहे. बाहीचा शेपसुद्धा व्यवस्थित आहे, कुठेही शेप वगैरे बिघडलेला नाही आहे. बघू शकतात तुम्ही. आता इथे आपलं सेंटरला कट देऊन झालेला आहे. बघू शकतात व्यवस्थित आपली इथे बाही तयार करून झालेली आहे. कुठेही बाही आपल्याला ही स्टिच केल्यानंतर कमी पडणार नाही. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्कीच जॉईंट द्या. चला तर मग आपण अस्तरवरती ही बाही जोडून घेऊयात. त्यासाठी मेन फॅब्रिक आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला जो आपण जॉईंट दिलेला आहे ना तो सरळ बाजू ही आतल्या साईडने ठेवायचा आहे. मेन फॅब्रिकच्या सरळ साईडवरती हे उलटी बाही ठेवायची आहे आणि वरून जॉईंट लावायचा आहे. जो आपण शिलाई केलेला पार्ट आहे ना जॉईंटचा तो आपल्याला वरच्या साईडने ठेवायचा आहे, कारण का आपण जेव्हा ही बाही पलटून घेऊ ना तेव्हा तो आतल्या साईडला जाणार आहे. बघू शकतात अशा पद्धतीने तो आतल्या साईडला पूर्णपणे शिलाई केलेला पार्ट जाईल, जेणेकरून खालच्या साईडला सुद्धा बाहीला व्यवस्थित फिनिशिंग दिसेल. आता हे खालून जॉईंट करून झालेलं आहे. आता मी वरून एक दाब टीप देऊन घेत आहे. दाब टीप नेहमी आपल्याला जो अस्तरची पीस आहे ना त्यावरती द्यायची आहे, मेन फॅब्रिकवरती दाब टीप द्यायची नाही आहे. ज्या नवीन कोणी मैत्रीण शिकत असतील ना त्यांना हे माहीत नसते, त्यामुळे मी त्यांच्यासाठी हे टीप सांगितलेली आहे. आता वरून एक शिलाई करून घेऊया, जेणेकरून जर आपली बाही थोडंसं फुगा वगैरे येत असेल तर बाहीमध्ये फुगा वगैरे येणार नाही, व्यवस्थित बाही खालच्या साईडने सेट होऊन जाईल. आता चारही बाजूने बाहीची आपण शिलाई करून घेऊया. व्यवस्थित आपण शिलाई करून मेन फॅब्रिकवरती जो अस्तरची बाही आहे ना ती अटॅच करून घेऊया.
बघू शकता तुम्ही जॉईंटसुद्धा आपला व्यवस्थित आलेला आहे. खालच्या साईडने कुठेही धागे दोरे वगैरे निघाले नाहीत. खालच्या साईडला सुद्धा फिनिशिंगने इथे आपली बाही तयार होऊन जाईल. तुम्ही सुद्धा हे पॉईंट छोटे छोटे लक्षात ठेवायचं आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला बाहीसुद्धा कटिंग आणि स्टिचिंग करायचं आहे. त्यामुळे तुमचेसुद्धा कामात एकदम फिनिशिंग येईल. बघू शकता तुम्ही एक्स्ट्राचा कापड मी कट करून काढलेला आहे. अशा पद्धतीने इथे आपली बाही व्यवस्थित तयार करून झालेली आहे. कुठेही आपला जॉईंट वगैरे दिसणार नाही, कारण का आपण आतल्या साईडने जॉईंट दिलेला आहे. अशा पद्धतीने इथे आपला जॉईंट देऊन झालेला आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच शिलाईशी रिलेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.